आज मी ते जी आर नावाचा जो कागद आहे, मी याला जी आर म्हणणार नाही. जो कागद आहे तो कागद वाचता तो कागद नेमका काय, तो कागद माहिती पुस्तिका आहे. त्यांना कुठला कागद दिला याची कल्पना नाही, परंतु माझ्याकडे जो कागद आला हा कागद शासन निर्णय नाही, ज्याच्यामुळे एकाही व्यक्तीला सर्टिफिकेट मिळेल. ह्या कागदामुळे कुठल्याही प्रकारचा फायदा होताना दिसत नाही. याचा अर्थ हा निर्णय विखे पाटलांनी त्यांच्या अधिकारात घेतला का? विखे पाटलांनी याचं उत्तर द्यावं. माझं चॅलेंज आहे, ज्या व्यक्तीकडे कुठलेही पुरावे नाही त्याला यांनी सर्टिफिकेट काढून द्यावं. एक सर्टिफिकेट निघालं तर आम्ही स्वतः फटाके फोडून याचं स्वागत. हा जी आर नाही, ही माहिती पुस्तिका आहे, एवढा एका शब्दात मी सांगू शकतो.
मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू असलेलं मनोज जरांगे यांचं उपोषण सुटलेलं आहे आणि ते आता विजयाचा गुलाल घेऊन परतत आहेत. हा विजयाचा गुलाल मराठा समाजाला कितपत मान्य आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील आहेत. अ, विजयाचा गुलाल घेऊन मनोज जरांगे परतले आहेत. हा नक्कीच विजयाचा गुलाल आहे का आणि समाज म्हणून तुम्हाला कितपत तो पटलेला आहे?
हे बघा, सर्वप्रथम मुंबई येथे ज्या सुविधा झाली, आंदोलनकर्त्यांना झाली, मुंबईच्या नागरिकांना झाली, या दोघांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि मुंबईकरांची मी माफी मागतो. आत्ताच मी ते जी आर नावाचा जो कागद आहे, मी याला जी आर म्हणणार नाही. जो कागद आहे तो कागद वाचता तो कागद नेमका काय, तो कागद माहिती पुस्तिका आहे की कशा प्रकारे कुठल्या आधारावर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट मिळू शकतं, त्याची व्हॅलिडिटी कशी होऊ शकते. ह्या परिपत्रकामध्ये वर जे लिहिलेलं आहे देवगिरी गाव किल्ला, तो माझं गाव आहे, त्याचा उल्लेख त्याच्यामध्ये आहे. आणि शेवटच्या पॅरेग्राफमध्ये एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा पुरावा असावा, जलद गतीने त्याला त्या ठिकाणी मान्यता देण्यात यावी, सर्टिफिकेट देण्यात यावं. आणि ज्यांच्याकडे पुरावा नसेल त्यासाठी बाकी प्रक्रिया, ती हीच प्रक्रिया कुणबी मराठाच्या आरक्षणासंदर्भात नियमवाली आहे, ज्याच्यामध्ये एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे पुरावे पाहिजे. ज्यांच्याकडे पुरावे नसतील, डॉक्युमेंट मिसिंग असतील, शेतमजूर असतील, कामगार असतील, भूमिहीन असतील, अशांना देखील गृह चौकशी अहवाल करून सर्टिफिकेट दिला जातं. तीच प्रक्रिया कागदावर उतरून दिलेली, यामुळे नवीन याच्यात काही घडलेलं नाही.
पण एकीकडे अ, मनोज जरांगे हे सातत्याने म्हणताय की अ, आपला विजय झालेला आहे आणि आपण ही लढाई जिंकलेलो आहे, कारण की त्या, त्या आपल्या ज्या सहा मान्य आहेत मागण्या होत्या त्या मान्य केलेल्या, हैदराबाद गॅजेट सुद्धा लागू करण्याचा जी आर त्यांनी काढलेला, ते कितपत अ,
हे बघा, मला एक जी काही माझ्याकडे माहिती आहे त्या प्रथा प-, माहितीप्रमाणे त्यांना कुठला कागद दिला याची कल्पना नाही, परंतु माझ्याकडे जो कागद आला हा कागद शासन निर्णय नाही, ज्याच्यामुळे एकाही व्यक्तीला सर्टिफिकेट मिळेल. ह्या कागदामुळे कुठल्याही प्रकारचा फायदा होताना दिसत नाही.
अ, बरं, मागच्या वेळेस पण असंच झालं, अ, मराठा समाज विजयीचा गुलाल उधळून आला, पुन्हा अ, त्या सांगण्यात आलं की सरकारनं आपली फसवणूक केली, की यावेळेस सुद्धा तुम्ही म्हणताय की अ, त्याच्यामध्ये कोणत्याही मराठा समाजाचं अ, काही वेगळं पण आलेलं नाही अ, आरक्षणामध्ये, अ, तर कुठे चूक झाली आहे विजय घोषित करण्यात आणि उत्साह अ, त्यांनी जे काही केलाय मुंबईमध्ये?
हे बघा, याचं उत्तर विखे पाटील देऊ शकतात, राज्याचे मंत्री, समितीचे अध्यक्ष आहे.
त्यांनी सांगितलं आम्ही शासन निर्णय घेतला. मी बारकाईने बघत होतो, राज्य सरकारच्या वतीने कोणीही ज्येष्ठांनी पुढे येऊन सांगितलेलं नाही. याचा अर्थ हा निर्णय विखे पाटलांनी त्यांच्या अधिकारात घेतला का? विखे पाटलांनी याचं उत्तर द्यावं. माझं चॅलेंज आहे, ज्या व्यक्तीकडे कुठलेही पुरावे नाही त्याला यांनी सर्टिफिकेट काढून द्यावं. एक सर्टिफिकेट निघालं तर आम्ही स्वतः फटाके फोडून याचं स्वागत. मला जेवढं कायद्याचं आकलन आहे, थोडंफार तुटकं फुटकं नॉलेज आहे, याच्यामध्ये हा जी आर नाही, ही माहिती पुस्तिका आहे, एवढा एका शब्दात मी सांगू शकतो.
बरं, पाटील साहेब, अनेक वर्षापासून हा लढा सुरू आहे, अनेक उपोषणे झाले, अनेक आंदोलन झाले, अनेक मोर्चे निघाले, मात्र तो प्रश्न आताही अ, तेवढाच अ, समाजासाठी उपस्थित केला जातोय. अ, कुठेतरी मराठा समाजाचं जे आरक्षण आहे कायद्याने कुठे कमी पडताय किंवा अ, मागण्या जे मान्य करताय तुम्ही त्या कुठे अ, तुम्ही कमी पडताय असं वाटतं?
बघा, न्यायालयीन प्रक्रियेचा विषय आहे. मागच्या काळामध्ये मराठा आरक्षण मी स्वतः ज्यावेळेस टिकवलं, तीन नोकर भरत्या मी करून घेतल्या, सहा हजारपेक्षा अधिक तरुणांना मी शासकीय सेवेत लावून घेतलं, त्याचा फायदा आम्हाला मिळाला. मी लावून घेतलं म्हणजे फायदा मिळाला. त्यानंतर आरक्षण रद्द झालं, सुपरन्युमरी पद्धत लागू झाली, त्यामुळे जे मिळालं होतं त्याचा उपयोग आम्हाला झाला, जे मिळणार नाही त्याच्या आशेवर आम्ही बसलोय का असा प्रश्न माझ्यासमोर आहे. त्यामुळे उद्यापासून न्यायालयीन लढाई आता आम्ही जलद गतीने सुरू करू आणि कायद्याच्या चौकटीत आम्ही न्याय निश्चित मिळवू.
अ, काय अ, मराठा तरुणांसाठी किंवा जे काही आता विजयाचा गुलाल उधळून आलेत त्याच्यासाठी काय तुमचे शब्द असतात?
माझा मुद्दा, जे तरुण उद्यापासून सर्टिफिकेट काढायला जातील त्यांना माझं आव्हान आहे, कुठल्या प्रकारे वाद तुम्ही अधिकाऱ्यांशी करू नका. कुठल्याही प्रकारचा निर्णय नवीन सर्टिफिकेटसाठी झालेला नाही, त्यामुळे वाद टाळा आणि आता न्यायालयीन लढाईकडे आपण सर्वजण मिळून लढू आणि निश्चित न्याय.
आता तुम्ही जे काही अ, विजयाचा गुलाल उधळून आलेत त्यामध्ये तुमचा विजय नक्कीच झालेला नाही, कारण की ही लढाई कायद्याची आहे आणि कोणतेही सरकार मान्यता असं तुमचा जी आर तुम्हाला भेटलेला नाही. त्यामुळे अ, मराठा समाजाने जे काही अ, विजयी गुलाल उधळलेला आहे कुठेतरी त्याच्यावर मराठा समाजातील जे काही अ, कायदे अभ्यासक आहेत तेच प्रश्न उपस्थित करत आहेत. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.